जय जवान जय किसान. शेतकरी बंधूंनो, भेंडीचं जास्ती उत्पादन घेण्यासाठी सुरुवातीला बघा अशी मशागत करून घ्यायची रोटरनं. त्याच्यातलं चक तण गिन सगळं निघून जाते. अर्धी झालेली आहे.
तसंच करू तिकडून असा तीरथ लय वल्ल्यात चांगलं होत नाही, पण असं जरा अर्ध पोटा अर्ध वल्ल झालं की लय बेस्ट होते. हा.
शेतकरी मित्रांनो, आता रोटर करून झाल्याच्या नंतर आपल्याला याच्यात ही राधिकाची पुडी आणायची आहे. 250 ग्राम आहे, बघू शकता. आता ही लागवण करायची. याच्यात 20 गुंठे रान होते. हिची लागवण कशी करायची मी तुम्हाला सांगतो आता. आणि याच्यात आता सऱ्या पाडणार आहेत आम्ही. अशी दोरी बांधायची, दोरी बांधून दोन्ही साईडनं मधात 3 फूट अंतर झालं पाहिजे, जेणेकरून आऊत चाललं पाहिजे आपलं. आणि 3 बाय 2.5वर लावायची. तर ती कशी लावायची आता तुम्हाला सरी पाडून प्रॅक्टिकली दाखवतो. पण दुसरी आणायची नाही, ही राधिकाची आणा, राधिकाच आणायची. ॲडव्हान्टेजची आहे. 250 ग्रॅम भेंडी लागवण केल्यामुळं चांगलं भरघोस उत्पादन देते. शेतकरी मित्रांनो, आता याच्यात हे सिंगल सुपर फॉस्फेट टाकायचं आहे बघा. हे कशा पद्धतीने टाकायचं आहे, आपण सऱ्या करून टाकू शकतो. हे 16-20-0-13 आहे, त्यात मिक्स केलं आहे सिंगल सुपर फॉस्फेटमध्ये. भेंडीसाठी ते ग्रोथ करण्यासाठी अतिमहत्त्वाचं आहे. तर आपण आता ही सुरुवात केली, पहिली सरी पाडली. याचं अंतर जे आहे 3 बाय मंदात 1.5 फूट अंतर सोडलेले आहे आणि इकडं मंदातला जो फट्टा मेन आहे आऊत चालायचा, हे 3 वर सोडणार आहेत आता आपण. बघू शकता, आता हे मोजायचं आहे. 2.5 फुटाची हे आहे आणि इथं अशा प्रकारे सुरुवात करायची आता.
हां, दाबला आता. हो.
सुपर फॉस्फेट टाकून चालू आहे भेंडी लावताना. संपलं.
हां.
चालूच केलं नाही. भेंडीचं बी आहे, आता लागवण करायची. राधिका 3 बाय 1.5 वर लागवण करायची. बघू शकता, शरीनं सरी पाडलेले आहेत. मधात डवरं बी चालू शकते. मधात 3 फूट सोडलेले आहे. परत एकूण एक सरी मारायची आणि Radhika bhendi लागवण चालू करायची. एवढी झाली लागवण करणं भेंडीची. सांडली काय खाली? ती काय ह्याला एकात केली मग? दाखव इकडे अशी.
गाडी मोडली.
दुसरी घे काढ. चॅनलला सबस्क्राईब करा.
एक टाकायची ना.
भेंडीची लागवण चालू. हो, एक एक.
इथं.
हो. मी ही पात घेतो अलीकडे.
झाकून टाकली म्हणजे कसं आहे मग, ते होत नाही ना.
झिगझॅग पद्धतीने लावताय तुम्ही, पुढं घ्या, मी मागं घेतो.
काय लहान हातावर लावायचं.